म्हणजे तुम ते काय ते तुमच्या सपोर्टमुळं, प्रेमामुळं. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी म्हणजे अं, एक डायलॉग टाकतो. जे उंच उडायची स्वप्न बघतात ना, ते खाली पाड्या घाबरत नाही. chenglya बोले kuhu.
हा हे जे व्हिडिओ बनवायला लागलास तू, त्याची सुरुवात कशी झाली?
म्हणजे आम्ही आपलं टाइमपास म्हणून अं, बसलो होतो ना पोरं पोरं तिघं चौघ जण, ऋषी माळवे, वैभव माळवे, सुरेश शिंदे आणि मी.
बर. बर.
आम्ही चौघ जण बसलो होतो. पोरांनी दिला, म्हणजे पोरं म्हणले काढा व्हिडिओ. विरोध करा तेच जमीन तुम्हाला बरोबरी करायची लायकी नाही तुमची. chenglya बोले kuhu,
नमस्कार, आपण आहोत आज पुरंदर तालुक्यातील श्रीनाथ म्हस्कोबा वीर या ठिकाणी. मोठ्या अ, भक्तिभावाने या ठिकाणी लोक दर्शनासाठी येत असतात, परंतु सध्या महाराष्ट्रात आता एकच डायलॉग फेमस झालेला आहे, chenglya बोले kuhu. आपण त्या चेंगळ्यापाशी आलेलो आहोत. आपण आधी त्याच्याकडून जाणून घेऊया. एक एक डायलॉग तुम्ही प्रेक्षकांना आमच्या.
chenglya बोले kuhu.
हा डायलॉग सध्या महाराष्ट्रात खूपच फेमस झालेला आहे. हा एका महिन्यात जवळजवळ दोनशे के फॉलोअर झालेला हा chenglya आता महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय असा ठरलेला आहे. आपण त्याच्याबरोबर बोलणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण, कशा पद्धतीने या सोशल मीडियामध्ये आला आपण?
म्हणजे आम्ही आपला टाइमपास म्हणून असे व्हिडिओ चालू केले त्या पोरा पोरांनी.
बर.
आम्ही तिघं चौघ जण होतो, माझा भाऊ, मी, ऋषी, म्हणजे आम्ही चौघ पाच जण, चौघ जण होतो सगळे टोटल.
हं.
चौघांनी आम्ही आपले व्हिडिओ चालू केला, व्हिडिओ चालू केला म्हणजे गावातले फुल सपोर्ट आहे. फक्त मामाच्या पोरांनी गद्दारी केली एवढंच.
गद्दारी असू द्या, हे जे डायलॉग आहेत ते कशा पद्धतीने तुम्ही chenglya बोले kuhu हा डायलॉग खूप फेमस झालेला आहे आणि तो कशा कशामुळे सुचला तुम्हाला?
मग आपलं अं, मी तर भावाने सांगितलं होतं आणि तसं मग माझ्या डोक्यात आलं, भाऊ म्हणला मन म्हणलं म्हणून मी म्हणलो.
एका महिन्यातच तुमचे जवळजवळ लाखो फॉलोअर झालेत, त्याबद्दल काय सांगता?
काय पब्लिकांचा सपोर्ट होता त्यामुळे झाले.
हं. आता काय वाटतंय तुम्हाला की एवढे लाख फॉलोअर्स तुमच्या पाठीमागे आहेत, मग काय सांगताल प्रेक्षकांना? तुमची अ, उत्सुकता असते, तुमच्या व्हिडिओची उत्सुकता असते, त्याबद्दल काय वाटतंय?
म्हणजे पब्लिकांना व्हिडिओ आवडले त्यामुळे पब्लिकांनी
हां, नाही, लोकांना खूप व्हिडिओ आवडतात तुमच्या आता, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मला म- म्हणजे मला छान वाटतं असं पब्लिकांना व्हिडिओ आवडतात ते छान वाटतं.
अ, हा हे जे व्हिडिओ बनवायला लागलास तू, त्याची सुरुवात कशी झाली?
म्हणजे आम्ही आपलं टाइमपास म्हणून अं, बसलो होतो ना पोरं पोरं तिघं चौघ जण, ऋषी माळवे, वैभव माळवे, सुरेश शिंदे आणि मी.
बर. बर. बर.
आम्ही चौघ जण बसलो होतो. पोरांनी दिला, म्हणजे पोरं म्हणले काढा व्हिडिओ. मी म्हणलं चालतंय, चांगलं व्हिडिओ काढू. आणि मग एक व्हिडिओ काढला काहीतरी दिवसा काढला, तीन चार वाजता सोडून उद्या सकाळी बघतो दोन व्हिडिओ काढून मिलियन मध्ये होते उद्या सकाळी.
एका ह्याच्यातच?
हा, एका दिवसात.
बर.
म्हणजे आज आज दुपारी सोडला आणि उद्या सकाळी बघितलं तर अकरा बारा वाजता मिलियन मध्ये दोन व्हिडिओ होते.
हे व्हिडिओ कुणी सोडले तू?
व्हिडिओ म्हणजे माझ्या भावानीच, वैभव वैभवनी आणि ऋषीने दोघांनी आणि सुरेश शिंदे, तिघ जण.
बर. हां. सूरज आहे का?
हा, तिघ जण होतो. तिघा तिघांनी व्हिडिओ सोडले, पोरं म्हणजे व्हायरल. मग बाकी नंतर पोरं म्हणायला लागले व्हायरल येते. मग सर्वांकडे अशी आयडी फिरून फिरून घेतली पोरांनी.
हे कल्पना जी सुचली ती तुझ्या मित्रांच्यामुळं का आणखीन कोण आहे यात सहभागी?
नाही, आम्ही चौघांनी म्हणजे असं मनानेच डायरेक्ट स्टार्ट केलं ना सुरुवात.
बर.
हम्म.
पहिल्यापासून नाद म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ येते काढायच्या यात्रेचे डवर बिवर पोजायचे दरवर्षी आम्ही व्हिडिओ येते टा का- करायचो ना यात्रेत डवरीची पूजाय यायचं म्हणजे करत होतो आम्ही.
हा. हा.
मग ह्या वर्षी पोरांच्या डोक्यात आलं, पोरं म्हणली व्हिडिओ बनवायची, मग चालते बनवू.
हा. हा.
मग बनवली व्हिडिओ, झालं महाराजांची कृपा, झालं viral.
बर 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 महाराजांची कृपा. म्हणजे हे जे व्हिडिओ बनवायला तुझे मित्र आले, परंतु तुझी उपजत कला बी आहे यात, म्हणजे तू स्वतःची करतोयस ते डायलॉग कुणालाही जमत नाहीत असे, ते स्वतःचे आहेत तुझे, हे बी खरं आहे ना?
हम्म. हम्म. हा. स्वतः हा स्वतः.
आणि हे पहिल्यापासूनच तू जत्रेत वगैरे करत होतास का?
नाही ना, जत्रा आपली डवर पूजायची देवाची करायची ना, गजूगोपाळ आहे ते चालायचे, त्यामुळे डवर पूजायला जायला लागतं ना ग- गजूगोपाळाचं इथे, मग ते व्हिडिओ बनवायचे आम्ही.
बर. हां. हां. होय का?
आणि इथं कमळाची भक्त तिथे एक डवर पूजलेली व्हिडिओ आहे ना माझी इंस्टाला, एक व्हिडिओ बी आहे किती.
बर बर. आता किती दिवसापासून साधारण व्हिडिओ बनवतोय तू?
साधारण काय पाडव्यापासून सुरुवात केली ती, पाडवा म्हणजे मा महिन्यात, हा महिन्यात महिन्यात हा.
बर. एक महिन्यातच तुझे जवळजवळ लाखो फॉलोअर झालेत आता, है ना? म्हणजे अं, एकदम सामान्य घरातला मुलगा आहेस, पण एकदम एकदम साधं साधं तुझे डायलॉग ते लोकांना आवडले, त्याबद्दल काय सांगशील?
हम्म. काय पब्लिकांना व्हिडिओ म्हणजे असं बनवले आणि पब्लिकांना आवडली म्हणजे थोडक्यात.
हो. हा जो डायलॉग फेमस झाला chenglya बोले kuhu, त्याची आई सुद्धा आपल्या बरोबर आहे. आईला काय वाटतंय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण? आपल्या मुलाचं डायलॉग आता खूप मोठं फेमस व्हायला लागल्यात आणि लाखो फॉलोअर झाले.
असंच त्याने नाही का पुढं जावं आणि असंच डायलॉग म्हणून नाही का भारताचं असं अख्ख्या जगाचं मन जिंकलं ह्या चेंगळ्याने माझ्या. माझी इच्छाच आहे असंच पुढं ने- नेत राहावा, फॉलो करत राहावा, एवढीच माझी अपेक्षा.
चेंगळ्याचं शिक्षण किती झालं?
सहावी झाली, सातवीला गेलता तो, सातवीतून शाळा सोडून दिली.
सहावी. मग आता हे मोबाईल मध्ये जे व्हिडिओ वगैरे पडतात ते कोण सहकार्य कोण करत?
ती त्याच्या मनानेच अं, बोलतो, मनानेच करतो.
होय का?
हा.
तुम्हाला काय वाटतंय चेंगळ्याविषयी?
चेंगळ्याशी काय नाही, एकदम साधा सिंपल मुलगा आहे हा, नाही का. त्याच्या डोक्याने जसं चालला तसं आम्ही चाल, म्हणजे त्याला आवड आहे पहिल्यापासून की नाही का व्हिडिओ बनवायची, काढायची. पहिल्यापासून देवाचं ह्याचं लई याड आहे त्याला, म्हणजे देवाचं डवर पूजा ही समधी करतो तो.
पण आता तुमचा chenglya महाराष्ट्रात फेमस झालाय, त्याबद्दल काय सांगता?
माझी माझं असंच म्हणणं आहे की नाही का असंच फेमस होत राहावं, असंच पुढं रा- न्या त्याला. तुम्ही समध्यांनी फॉलो करा, तुमचं समध्यांचं लाडका चेंगळ्यावर लक्ष राहून द्या, बस एवढीच माझी अपेक्षा.
इंस्टाला तुम्ही सपोर्ट केला तसा ते म्हणजे सर्व तुमच्या सपोर्टमुळे जे काय आहे त्याच तुमच्या सपोर्टमुळे तुम्ही लाईक केलं, शेअर केलं, इथे म्हणजे लाईक किती फॉलोअर्स केलं, कमेंट म्हणजे तुम- ते काय आहे ते तुमच्या सपोर्टमुळे, प्रेमामुळे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी म्हणजे अं, एक डायलॉग टाकतो. जे उंच उडायची स्वप्न बघतात ना ते खाली पाड्या घाबरत नाही. chenglya बोले kuhu.
Purandar रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, श्रीनाथ म्हस्कोबा वीर, पुरंदर.